अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिरांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारी रोजी होणार आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यांचा पार्श्वभूमीवर या ऐतिहासिक आणि आनंदाचा क्षण साजरा करण्यासाठी तमाम राम भक्तांसह आनंद व्यक्त करण्यासाठी माजिवडा विधानसभा मतदारसंघात आमदार प्रताप सरनाईक हे श्रीराम भक्तांना 51,000 किलो साखर प्रसाद म्हणून वाटप करणार आहेत. मतदारसंघात दोन ठिकाणी महाआरतीचे आयोजन करण्यात आले असून त्या ठिकाणी प्रत्येक भक्ताला 1 किलो साखर प्रसाद म्हणून देऊन आनंद जल्लोष केला जाणार आहे. फटाके फोडून, ढोलताशे वाजवून, पेढे वाटून आनंद साजरा करू. ठाणे शहरांमध्येही श्रीराममय वातावरण तयार झाले असून 22 जानेवारीला दिवाळी साजरी करणार आहेत. महाआरती करण्यासाठी उत्तर प्रदेश जबलपूर येथून खास 11 पुरोहित बोलवण्यात आले आहेत. अयोध्येत शरयू नदीच्या तीरावर जशी महाआरती केली जाते तेच आरती करणारे ब्राह्मण आणि तसेच मोठे दिवे आरतीसाठी ठाणे शहरात महाआरतीच्या ठिकाणी आणण्यात आले आहे.
माजिवडा विधानसभा मतदारसंघातील सगळी विकास कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावी. हे कासारवडवलीचं राम मंदिराचं जे तलाव आहे त्या ठिकाणी आम्ही अतिशय चांगल्या प्रकारचा उपवनला जसा बनारस घाटाच्या धर्तीवर घाट बनवला तसंच घाटाचं काम ह्या ठिकाणी सुद्धा चालू झालेलं आहे. म्युझिकल फाउंटन ह्या तलावामध्ये सुद्धा आम्ही निर्माण करणार आहोत आणि ही कामं सगळी विकास कामं होऊ द्या आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार कार्यरत जे चांगल्या प्रकारचं काम करत आहे ते तसंच काम त्यांना भविष्यामध्ये सुद्धा श्रीरामानं करू द्यावं अशी मी रामचरणी प्रार्थना केलेली आहे.
तर शेवटचा प्रश्न, मीरा भाईंदरना पायी चालत गेलेले त्या दिवशी पण जाणार का? आपल्या ठाण्याला ट्रेन नेहमीप्रमाणे?
नाही, त्याची मला काही कल्पना नाही, परंतु गेल्या 10 डिसेंबर रोजी मीरा भाईंदरवरून कारसेवक गेले होते. आता ते चित्रकूट या ठिकाणी पोहोचलेले आहेत. म्हणजे आधी अतिशय कमी वेळेत त्यांनी हे जवळजवळ 1600 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर पार केलेलं आहे. आता फक्त 200 किलोमीटरचं अंतर त्यांचं बाकी आहे आणि 26 जानेवारीला ते तिकडे अयोध्येमध्ये पोहोचून दर्शन घेणार आहे. ठाण्यावरून अनेक लोक अयोध्येला गेलेली आहे, मात्र अयोध्येला जी परिस्थिती बघताय त्यामुळे खूप गर्दी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 22 जानेवारीचं जे उद्घाटन आहे ते आपण दूरचित्रवाणीच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघूनच इथूनच रामाचं दर्शन घेऊया आणि नंतर 22 जानेवारीनंतर अयोध्येला जाऊया असं मला तरी माझ्या कार्यकर्त्यांना आवाहन करावंसं वाटतं.